नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Utkarsha Mantraमध्ये. mazi ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि थोडी चिंताजनक बातमी आहे. अनेक महिलांना जून महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नाहीये. तुम्हीही जर त्यापैकी एक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचा हप्ता का जमा झाला नाही? तुम्ही या योजनेतून अपात्र झाला आहात का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही हे कसं तपासायचं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, ladki bahin योजनेत जूनचा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तरीही काही महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीत. यामुळे त्यांना नक्कीच चिंता वाटत असेल. पण यामागे एक मोठं कारण आहे जे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. हे कारण म्हणजे सरकारने आता अर्जांची पुन्हा पडताळणी सुरू केली आहे. याचा थेट अर्थ असा होतो की जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत तर तुम्ही या योजनेतून अपात्र, इनएलिजिबल ठरला असाल. योजनेच्या सुरुवातीलाच सांगण्यात आलं होतं की जे लाभार्थी योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत त्यांना याचा लाभ मिळणार नाही. अनेक महिलांनी कदाचित योजनेच्या निर्धारित निकषांबाहेर जाऊन अर्ज केले असतील. म्हणजेच जर तुम्ही पात्रता अटी पूर्ण करत नसाल तरी अर्ज केला असेल तर आता पडताळणीमध्ये तुमचा अर्ज अपात्र ठरवला जाऊ शकतो. यामुळेच तुम्हाला या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. सरकारला खात्री करायची आहे की या योजनेचा लाभ फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा. त्यामुळे पडताळणी प्रक्रिया अतिशय कठोरपणे सुरू आहे. आता प्रश्न येतो की तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही हे कसं तपासायचं? यासाठी दोन सोपे आणि प्रभावी मार्ग आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन पद्धत: तुमच्या स्मार्टफोनमधील तुमच्या बँकेचे अधिकृत मोबाईल ॲप उघडा आणि लॉग इन करा. तुमच्या खात्यातील बँक बॅलन्स तपासा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या खात्याची ट्रान्झॅक्शन हिस्ट्री किंवा स्टेटमेंट तपासा. ladki bahin yojana किंवा सरकारी योजना अशा नावांनी जमा झालेली रक्कम तुम्हाला तिथे दिसेल. यामुळे तुम्हाला पैसे जमा झाले आहेत की नाही हे लगेच कळेल. ऑफलाईन पद्धत: तुम्ही थेट तुमच्या जवळच्या बँकेच्या शाखेत जाऊन कर्मचाऱ्यांकडून तुमच्या खात्यातील शिल्लक आणि व्यवहाराची माहिती विचारू शकता. तुमच्या ATM कार्डने कोणत्याही ATMमध्ये जाऊन तुम्ही मिनी स्टेटमेंट काढू शकता किंवा बॅलन्स चेक करू शकता. या दोन्ही पद्धतींनी तुम्ही तुमच्या हप्त्याची स्थिती अगदी सहजपणे तपासू शकता. जर तुम्हाला खात्री आहे की तुम्ही ladki bahin योजनेच्या सर्व अटी आणि निकष पूर्ण करता तरीही तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला नसेल तर काही गोष्टी तुम्ही करू शकता. तुमच्या बँकेत जाऊन तुमच्या खात्यात कोणती तांत्रिक अडचण आहे का किंवा DB direct benefit transfer सक्रिय आहे की नाही याची चौकशी करा. ladki bahin योजनेची अधिकृत हेल्पलाईन किंवा संबंधित सरकारी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधा. तुमच्या अर्जाची करंट स्टेटस आणि पैसे न मिळण्यामागचं कारण विचारून घ्या. तुमचा आधार नंबर तुमच्या बँक खात्याशी योग्यरित्या लिंक आहे आणि DBT सक्रिय आहे याची खात्री करून घ्या. अनेकदा याच कारणामुळे पैसे अडकतात. लक्षात ठेवा, ही पडताळणी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. त्यामुळे काही महिलांना पैसे मिळायला थोडा उशीर लागू शकतो. त्यामुळे काही दिवस वाट पाहून पुन्हा तपासणी करणे योग्य ठरेल. तर मंडळी, ladki bahin योजनेच्या जून हप्त्याबद्दलची ही होती महत्त्वाची माहिती. तुमचा हप्ता मिळाला नसेल तर लगेच तपासणी करा आणि काही अडचण असल्यास योग्य पाऊल उचला. घाबरू नका, पण जागरूक नक्कीच राहा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर याला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या.